माझी आई अर्थ भावंडांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. तिच्या एक एक शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तक्कर परी कधी चांदन शीतल. रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी शिजली, लेऊन या नान बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल हो भाग्यवंत, तिचा नाही दुजाभाव असं कोणता.
एक असं गाव जिथं सूर्योदयानंतर तब्बल एक तासानं सूर्याची किरणं गावात येतात. एक असं गाव ज्या ठिकाणी आजही लोक आपल्या जनावरांसोबत गुहेत राहतात. या गावामध्ये माणुसकीची ओल आहे आणि संस्कृतीचा ठेवा आहे. मी आलोय अकोले तालुक्यातील फोफसंडी या गावात. अवघ्या बाराशे लोकसंख्येचं फोफसंडी हे गाव. गावात बारा वाड्या आणि बारा आडनावाची माणसं. डोंगरदऱ्यामध्ये निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या गावात पावसाळ्याच्या दिवसात निसर्गाचे अद्भुत चमत्कार पाहायला मिळतात. गावात पोहोचलो आणि प्राथमिक शाळेशेजारीच गावातील हनुमान मंदिर नजरेस पडलं. मंदिरात प्रवेश करून मारुतीरायाचं दर्शन घेतलं. मंदिरातून बाहेर येताच जुन्या थाटणीची घरं मोठ्या दिमाखात उभी असल्याचं दिसलं. सध्या काही घरं बंद अवस्थेत आहेत.
आता फिरण्यासारखं भरपूर आहे. आता पूर्ण डोंगर पिवळे झाले, सोनकीचे फुलं आले डायरेक्ट.
हो, मस्त झाले.
त्या कडाला तिकडे त्या धुक्यामध्ये रांजणगड म्हणून आहे.
अच्छा.
वरती गेला ना ते टोलरखिंड, आपण हे टोलरखिंड दिसते वरच्या बाजूला.
अच्छा.
परत पाठीमाग हे माळशेज घाट ते पूर्ण दिसते.
हा, माळशेज. सरळ सरळ मेन रस्त्याने.
हां,
ते अजून असं ऐकलं होतं आम्ही की अं, इथे सूर्योदय उशीर एक तास एक तास उशिराने होतो, ते कसं काय?
नाही नाही, हाय तो टायमिंग तोच बरोबर आहे. पण काय झालं, चारी चारी बाजूना डोंगर उंच असल्यामुळं गावावरती त्रीम लेट येते, एक पाच दहा मिनिटांनी लेट येते.
हा, त्यामुळे हा. हा, म्हणजे तो जसं जसं वरती सरकत जाईल तसं तसं.
मग ज्यावेळी सूर्य निघतो ना, फक्त ते लाल आपल्याकडे
हा.
हम्म.
दिसत नाही, पण त्याचे सूर्यकिरण डोंगरावरती पाठीमागं पडतात.
हा हा.
फक्त गावावरती सूर्यकिरण यायला अर्धा तास उशिरा येतात, नाही तर बाकी आहे ते.
हा, बरोबर.
आणि ल- उशिरा लाव लवकर मावळतो की उशिरा?
नाही नाही नाही, हाय तो टायमिंग आहे तोच आहे ते.
नाही, ते ढगांमुळे काय होतं की तो वरती यायला त्याला वेळ लागतो ना, तेवढा वेळ घेत असेल.
हम्म, उंचावर आहे ना हे.
हा.
उंचावरती आहे ना, आता हे सरळ
डोंगर.
हा, बरोबर.
उं उंचावरती आहे. मग ते अं, त्याचे म्हणजे आता पूर्व दिशा समोर इकडं
आता ते पूर्व दिशा कोणती आता? हा.
बरं.
अच्छा.
इकडं पश्चिम,
पश्चिम,
हा हा
हे खाली दक्षिण, वरचं कुंजरगड उत्तर.
दक्षिण, उत्तर.
हा
हा तोच टायमिंग आहे, पण ते लोक काही पण सांगतात.
हा बरोबर. आता एवढं उंचावर हा
आता तुम्ही स्वतः आल्याशिवाय कळणार नाही. मग एखाद दिवशी मुक्काम करा तुम्ही, मग तुम्हाला कळ.
नाही नाही, ते बरोबर, आता उंचावर असल्यामुळे हे. हा हा बरोबर.
आता हे काय उंच असल्यामुळं सूर्यकिरण लेट येतात, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
हा तोच टायमिंग सगळं एकच आहे.
हा
इकडं बघा, हे सगळं सावलीच दिसतंय.
हम्म.
हे सगळं सावलीच आहे.
आता हे पाठीमाग वारल्याचा कडे एकदम खोल खाली, लय खोल आहे ते.
अच्छा.
कोकणकड्याचं पट्टे आहे पाठीमागे तिकडे डायरेक्ट.
हा
तो रस्तो वाला डोंगर.
हम्म. कुंजरगडावरती पण पाहण्यासारखं बर्फ आहे. त्याच्यामध्ये भुयार येतं, को एक कोंबडा एक किल्ला म्हणून नाव आहे
हा
हा.
हा
कुंजरगड आणि एक कोंबडा. त्या कोंबड्याच्या डोंगरामध्ये तीन भुयार आहेत आतमध्ये,
नाही नाही ताई, thank you.
हा
त्याच्या शंकराची पिंड आहे आतमध्ये. आणि इकडलं जो कुंजरगड कोंबडा म- किल्ला म्हणतात त्याला एक भुयार आहे नैसर्गिक.
हा हा
इकडून घुसल्यानंतर तिकडं दुसरे गाव दिसतात.
अरे वा.
इथनं कुठं जास्त करून पुण्यात जातात लोक की इकडं संगमनेर साईडला?
रोजगार नाही उपलब्ध नाही. अं, आमच्याकडून इकडं अकोले संगमनेरच
हा.
शक्यतो. काही लोकांचं काम असलं का अकोल्यालाच पळतात तिकडं.
हम्म.
तालुका अकोले आहे आमचं.
हा बरोबर.
मी पण अकोले तालुक्यातलाच आहे.
निंबू देऊ का तुम्हाला?
नाही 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 नाही.
निंबू आहे नाही तर निंबूनी पण लागले.
हे पण हा.
मा माझं गाव पण अकोले तालुक्यातच आहे. ब्राह्मणवाडा माहिती आहे ना तुम्हाला? को कोतुळच्या पुढं
हा, हे ब्राह्मणवाडा.
बरोबर वाटलं तुम्ही.
तिथला आहे मी.
त्यांचं गाव आहे.
हम्म.
ब्राह्मणवाडी आम्ही अं, भजनासाठी ते खुंटवाडी सप्त्याला आलतो ना.
हा, खुंटवाडी तर पण काय जवळच आहे माझ्या घरापासून, एकदम जवळ. असं पाठीमागं बघितलं माझ्या घरापासून का खुंटवाडी.
हा, ते कारण तिथलं ते मुंबईला.
गावातल्याच एका दादाने मोठ्या आपुलकीने गावाची माहिती दिली. प्रेमाने चहापाणी केला. सकाळच्या झोंबणाऱ्या थंडीत चहाचा आस्वाद घेत गावगाड्याच्या गप्पा रंगल्या. तेवढ्यात बाजूला येऊन एक चिमुकला उभा राहिला. मग काय, त्यानेही त्याची ओळख करून दिली.
चल.
हां.
माझं नाव प्रशांत गणेश
हा. हा. उळे.
कोळे.
मुक्काम.
मुक्काम fofsandi, पोस्ट सातेवाडी, तालुका अकोले, अहमदनगर, शाळा अंगणवाडी.
हां. पोस्ट. हां. तालुका. हं. जिल्हा. शाळा. हं.
घटकाभर चिमुकल्याशी गप्पा मारल्या आणि पुढे निघालो. फोफसंडी गावचा इतिहास मोठा रंजक आहे. गावाचं नाव ही ब्रिटिशांची देण असल्याचं बोललं जातं. सुमारे अठराशे पंच्याऐंशीच्या काळात संगमनेर प्रांतात एक फोफ नावाचा ब्रिटिश अधिकारी वास्तव्यास होता. तो घोडस्वारी करत एका जंगलात येऊन पोहोचला. त्याला त्या ठिकाणी काही आदिवासी बांधवांच्या वस्त्या दिसल्या. एवढ्या घनदाट जंगलात वस्ती असल्याने त्या अधिकाऱ्यालाही आश्चर्य वाटलं. तो तिथल्या निसर्गाच्या प्रेमातच पडला. या निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी त्याने या वस्तीपासून थोडे दूर मांडवी नदीच्या किनारी एक तीन खोल्यांचे विश्रामगृह बांधलं. त्यानंतर तो दर रविवारी या ठिकाणी येत. फोप दर संडेला येतो म्हणून या ठिकाणाला फोफ संडे म्हटलं जाऊ लागलं आणि पुढे त्याचाच अपभ्रंश होऊन फोफसंडी हे नाव पडलं.
सकाळच्या वेळी गावात पोहोचल्याने चिमुकल्यांची शाळा भरली होती. मंदिराच्या सभागृहातच त्यांची प्रार्थना सुरू होती. घटकाभर त्या प्रार्थनेत रमलो आणि माझ्या शाळेच्या जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या.
लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, रानवनी गात कशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सुंदर चम चम चमकते मोत्यांची सालवर खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वर्षभरी, आजाल फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर. Overcome, we shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We are hand in hand, we are hand in hand, we are hand in hand someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. The truth shall make a tree, the truth shall make a tree, the truth shall make a tree someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We Are not afraid, we are not afraid, you are not afraid someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall live in peace, we shall live in peace, we shall live in peace someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday.
वा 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 वा, छान. या चिमुकल्यांसोबत एक फोटो क्लिक केला आणि पुढे निघालो. फोफसंडी हे गाव त्याच्या निसर्ग संपदेसाठी प्रसिद्ध आहे. सध्या वेगवेगळ्या रानफुलांनी हा परिसर अगदी बहरून गेलाय. आत्ताच्या काळात लोक गुहेत राहतात असं म्हटलं तर कोणाचाही विश्वास बसणार नाही, पण फोफसंडी गावातील काही कुटुंब आजही या गुहेत राहतात.
हा का?
किती वर्ष झाले? मी हां हां.
नऊ दहा वर्षे. वीस एक वर्ष आलं वयाला.
अच्छा. आणि अ, मोठाली जनावरं कुठं बांधतात मग?
आ याच्यातच.
याच्यातच होय.
ही पिल्ल आहे त्यांची ना.
हम्म, हम्म.
राहता कुठे मग तुम्ही?
हे इकडे कोपरे.
अच्छा, स्वयंपाकघर वगैरे सगळं.
हा, स्वयंपाक इथं सगळं.
वा वा वा, छान. मस्त केलं.
सगळे दीडशे.
दीडशे?
हम्म.
बापरे.
मग तीन कुटुंब आहेत ना.
हां हां. इकडे एक, इकडे एक, तिकडे एक.
तिकडे एक.
अच्छा. हम्म.
म्हणून बोलावलंय का काय ते कपडे घेऊन आले असं साड्या तर ते मला काय करतात असेल कपडे.
हम्म.
आम्हाला उजेडाची सोय करायची ते नाही.
सोलरची सोय करायला पाहिजे.
हा. ते सोलरची काय ते का ते माराय पण आपल्या इथे असं साधी म्हणला बल.
हां हां.
हा, नुसतं एक लाईट जरी असला तरी खूप झाला.
हम्म. सोलरची काय ती कधी येईल कधी नाही.
हां.
तिथं मग
आता या
कोसळत नाही बाळा, लय वर्ष वर्ष झालं.
वर्ष झाले. फोफसंडी गावातली ही गुहा आहे. या गुहेमध्ये तीन कुटुंब राहतात त्यांच्या लहान मोठ्या दीडशे जनावरांसोबत. गावठी गाया आहेत सगळ्या, काही शेळ्या आहेत. आता सध्या गावठी गाया ज्या मोठ्या आहेत त्या बाहेर चरण्यासाठी गेलेल्या आहेत आणि बारीक जी वासरं आहेत ती सगळी वासरं या ठिकाणी आपल्याला बांधलेली दिसतात. गेले वीस वर्ष ही कुटुंब या गुहेमध्ये राहतात. इथली सगळ्यात महत्त्वाची समस्या जी आहे ती आहे विजेची. या ठिकाणी रात्रीच्या काळोखात ही कुटुंब या ठिकाणी राहतात. या ठिकाणी दिवाबत्तीची काहीही सोय नाही. एखादा सौर ऊर्जेचा पॅनल बसवून किमान चार बल्ब या मोठ्या गुहेमध्ये लावाव्यात एवढी माफक अपेक्षा इथल्या रहिवाशांची. पावसाळ्यात जलोत्सव, हिवाळ्यात फुलोत्सव आणि उन्हाळ्यात काजवा महोत्सव अशा तीनही ऋतूमध्ये या गावात स्वर्गसुखच असतं. या गावातील निसर्ग सौंदर्याचा अनमोल खजिना मनात भरून पुढे मार्गस्थ झालो. पण गावातील निसर्गाचा अद्भुत चमत्कार, माणुसकी जपणारी माणसं आणि सुंदर कविता म्हणून स्वागत करणारी चिमुकली डोळ्यापुढे तरळत होती.
गाऊया रानवनी गात कशी रान पाखर धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.